आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हिंदू धर्माचा आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीरामांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलाने मारहाण करत स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये आमदार आव्हाड यांच्या पुतळ्याचे आज दहन करण्यात आले आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनाही विविध सामाजिक संघटना आणि हिंदू समाजाच्या वतीने निवेदनही देण्यात आले आहे. प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असे म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी सकल हिंदू समाजाचा अपमान केला आहे, अशी भावना आता हिंदू समाजाची झाली आहे. त्यामुळे सकल हिंदू समाजाच्या वतीने हे निषेध आंदोलन करण्यात आले आहे. बजरंग दलाच्या वतीनेही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे आणि त्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा समस्त हिंदू समाज रस्त्यावर उतरेल असा इशाराही देण्यात आला आहे. जालना शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये आज सकाळीच विविध सामाजिक संघटना, हिंदू संघटना आणि श्रीराम भक्तांची जमवाजमव सुरू झाली होती. त्यानंतर या पुतळ्याचे दहन करण्यात आले आणि घोषणाबाजीही करण्यात आली. आपण पाहत आहात ही स्वातंत्र्यवीर सावरकर चौकातील जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्याला चपलाने मारहाण करताना आणि हा पुतळा जाळतानाची क्षणचित्रे.
अ, आता दोन तीन दिवसापूर्वी जे जितेंद्र आव्हाड या नासक्या वृत्तीच्या अ, आमदाराने जे प्रभू श्रीराम रामांबद्दल चुकीचं वक्तव्य केलं होतं, त्या निषेधार्थ आम्ही सकल हिंदू समाज अ, एकत्रित येऊन ब सावर अ, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अ, चौकामध्ये त्याची एक अ, जोडेमार आंदोलन केलं. तसेच त्याच्या पुतळ्याचं तिथं दहन करण्यात आलेलं आहे. तसेच त्यानंतर आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकारी अ, साहेबांना एक अ, निवेदन दिले. त्याच्यामध्ये असं आम्ही मागणी केलेली आहे, या अशा प्रवृत्तीच्या व्यक्तींवर एक अ, योग्य अ, कायदेशीर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून आपण आता जे साडेपाचशे वर्षानंतर आपलं अ, अखल हिंदू समाजांचं जे एक स्वप्न होतं प्रभू श्रीरामाचं मंदिर, ते राममय वातावरणामध्ये त्यांनी हे अशा प्रकारचे वक्तव्य करून हे वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावर योग्य कारवाई करण्यात यावी, नसता सकल हिंदू समाज त्याच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यासाठी रस्त्यावर उतरेल.